नमस्कार, मी रंजना तुम्हाला हनुमान जयंतीविषयी माहिती देत आहे. हनुमान जयंती कधी आहे, शुभ मुहूर्त कोणता, ह्यावेळेस हनुमान जयंतीमध्ये दोन शुभ मुहूर्त आहेत, पूजाविधी कधी करावी आणि आपल्याला मंगल दोष असल्यास आपण काय करावे, हनुमानाला कोणता नैवेद्य दाखवावा, त्याला कोणते फूल अर्पण करावे, कशामुळे हनुमानजींचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगत आहे. मराठी नववर्षात रामनवमीनंतर हनुमान जन्मोत्सव देशभरात साजरा केला जातो. हनुमान जयंती हा हिंदूंचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. हिंदू पंचांगानुसार या दिवशी म्हणजे चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाचा जन्म झाला होता. यंदा हनुमान जयंती शनिवारी 12 एप्रिल रोजी साजरी होणार आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जन्मोत्सव असतो. 7 चिरंजीवीपैकी एक हनुमान हा प्रभू श्रीरामांचा निस्सीम भक्त. बुद्धी, शक्ती आणि भक्ती यांचा त्रिवेणी संगम म्हणजे हनुमान. तसेच या दिवशी अनेक शुभयोग जुळून येत असून हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी शनिवार आहे. हा योग 100 वर्षांनी जुळून येत असल्याचा दावा केला जात आहे. समर्थ रामदास स्वामींनी हनुमानांची उपासना संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचविली. 11 विविध ठिकाणी मारुतीची मंदिरे स्थापन करून उपासनेचे सामर्थ्य महत्त्व प्रस्थापित केले. वैदिक पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा 12 एप्रिल रोजी रात्री 3:21 पासून ते 13 एप्रिल रोजी सकाळी 5:51 पर्यंत आहे. पण हनुमान जयंती उत्सव 12 एप्रिलला साजरा करण्यात येणार आहे. कुंडलीत मंगळ बलवान किंवा कमकुवत असल्याने जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा परिस्थितीत जर भक्तांनी दर मंगळवारी स्नान केल्यानंतर लाल रंगाचे कपडे घालून पाण्यात कुंकू मिसळून ते पाणी सूर्यदेवाला अर्पण करा. मनोभावे हा उपाय केल्यास कुंडलीत मंगल ग्रह बलवान होतो अशी धार्मिक मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता. म्हणून अनेक मंदिरामध्ये पहाटेपासून ते सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन, प्रार्थना केली जाते. तर हनुमान जयंतीची पूजाविधी कशी करावी? हनुमान जयंतीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून हनुमान मंदिरात दर्शनासाठी जावे, कारण सूर्योदयापूर्वीच हनुमानांचा जन्म झाला असे मानले जाते.
पहाटे भक्त हनुमान चालिसा म्हणतात, गूळ, केळी याचा प्रसाद देतात. अनेक भक्त या दिवशी हनुमानाच्या आशीर्वादासाठी उपवासही करतात. तुमचीही उपवास करण्याची इच्छा असेल तर अवश्य उपवास करा. हनुमानांची पूजा केल्यानंतर जीवनातील अनेक अडथळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जेपासून आपले रक्षण होते, तसेच नवीन शक्ती मिळते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाचा ह्या मंत्राचा जप अवश्य करा. ओम श्री हनुमंतेय नमः किंवा ओम नमो भगवते हनुमंतेय नमः असा मंत्र जप दिवसभर करावा. हनुमान जयंतीनिमित्त पूजेसाठी जे दोन शुभमुहूर्त आहे ते मी तुम्हाला सांगते. पहिला शुभमुहूर्त 12 एप्रिल रोजी सकाळी 7:34 पासून ते 9:12 पर्यंत आहे आणि दुसरा शुभ काळ संध्याकाळी 6:46 पासून ते 8:08 पर्यंत आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजीसोबत भगवान राम आणि माता सीतेची पूजा केली जाते. हनुमानाला प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले, तुळशीचे पाने आणि बुंदीचे लाडू अर्पण करावे. तसेच गूळ, हरभरा हाही हनुमानांचा आवडता प्रसाद आहे. सिंदूर शक्यतो चमेलीच्या तेलात मिसळून बजरंगबलीला चोळा अर्पण करा. गुलाबाच्या फुलांची माळ, शक्य असल्यास रामायण पठण करा. हनुमान चालिसा, सुंदरकांड हेही पठण करू शकता. आपल्या क्षमतेनुसार आपण दानधर्म करा. दानधर्म करण्यासाठी हा एक शुभ दिन आहे. दानधर्मामध्ये आपण कपडे, अन्न, पैसा गरजूंना दान करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे हनुमान जयंतीच्या दिवशी मनोभावे योग्य पद्धतीने पूजाविधी केल्यास तुम्हाला हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सुख नष्ट होतील, संकटे नाहीसे होतील, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तुमच्या आयुष्यातले संकटे दूर करण्यासाठी तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसा, सुंदरकांड, रामायण याचे पठण अवश्य करा. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगलदोष आहे अशा भक्तांनी आपला मंगलदोष कमी करण्यासाठी किंवा नाहीसा करण्यासाठी दर मंगळवारी हनुमानच्या मंदिरात जाऊन हनुमानची पूजा करावी आणि हनुमानला सिंदूर अर्पण करावे, म्हणजे तुमच्या कुंडलीतील मंगळ दोष कमी होईल अथवा नाहीसा होईल. मित्रांनो, तुम्हाला माझी माहिती आवडल्यास अवश्य लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल.
धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छानशा माहितीसह. श्री स्वामी समर्थ.